गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील राजवाडा चौकामध्ये राजेंद्र गुंजाळ हे काही कामानिमित्त आले होते. त्यांना सोन्याचा दागिना सापडला. त्यांनी प्रामाणिकपणे गावभाग पोलीस ठाण्यात आणून दिला. हा दागिना कोणाचा असेल त्यांनी ओळख पटवून गावभाग पोलीस ठाण्यातून घेऊन जावे असं आवाहन गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी केलं. इचलकरंजी शहरातील नागरिकांचा प्रामाणिकपणा पुन्हा एकदा समोर आलाय. शहरातील सांगली नाका परिसरात राहणारे राजेंद्र गुंजाळ हे काही कामानिमित्त राजवाडा चौक येथे आले होते. या ठिकाणी एक सोन्याचा हार पडला होता. राजेंद्र गुंजाळ यांना हा दागिना सापडला. त्यांनी हा दागिना गावभाग पोलीस ठाण्यामध्ये आणून दिला. राजेंद्र गुंजाळ यांचा प्रामाणिकपणा पाहून गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी त्यांचा सत्कारही केला. तसेच हा दागिना कोणाचा असेल त्यांनी गावभाग पोलीस ठाण्याशी संपर्क साधून ओळख पटवून घेऊन जाण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी केलं. इचलकरंजी शहरातील नागरिक किती प्रामाणिक आहेत हे मात्र पुन्हा एकदा सिद्ध झालंय. राजेंद्र गुंजाळ यांच्या प्रामाणिकपणाचा सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पोलिसांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलं. हा दागिना कोणाचा असेल त्यांनी लवकरात लवकर घेऊन जावा असं आवाहन पोलिसांनी केलंय. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.